ठाकरेंचे सोळा तर काँग्रेसचे दहा आमदार करणार शिवसेनेत प्रवेश. पाहूया थोडक्यात माहिती. तेवीस जानेवारी ते नऊ फेब्रुवारी दरम्यान मुंबईसह राज्यभर सदस्य नोंदणी सुरू करण्यात येणार असल्याची माहिती माजी खासदार राहुल शेवाळे यांनी दिली. यावेळी महापालिकेवर पुन्हा भगवं फडकण्यासाठी शिवसेना सज्ज असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. तर वांद्रे बीकेसी येथील मैदानावर तेवीस जानेवारी रोजी संध्याकाळी सहा वाजता उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि शिवसेनेच्या मंत्र्यांचा नागरी सत्कार करण्यात येणार आहे. या कार्यक्रमानिमित्त शिवसेनेच्या वतीने लाडक्या बहिणींना निमंत्रण केल्याचे शेवाळे यांनी सांगितले. यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे सोळा आमदार आणि काँग्रेसचे दहा आमदार शिंदे गटात लवकरच प्रवेश करणार असून काही खासदारही संपर्कात असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. तर मित्रांनो, अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा.